Audio Jungle.
नमस्कार, मी माई. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे माय माझी सुगरण. आज आपण बनवणार आहोत जिभेला चव आणणारी पिठलं भाकरी. पिठलं भाकरीसाठी लागणारं साहित्य: मध्यम आकाराचा कांदा, कोथिंबीर, एक चमचा हळद, चिमूटभर हिंग, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, पाच सहा कढीपत्त्याची पानं, मीठ आणि मिरची, बेसन पीठ आणि भाकरीसाठी ज्वारीचं पीठ. मी आता मिरची आणि कोथिंबीर या दोन्हीचं वाटण करून घेते. हे मी कोमट पाणी घेतलेलं आहे अर्धा कप, त्याच्यामध्ये मी पाच चमचे बेसन पीठ घालत आहे. हे मिश्रण आता आपण एकसारखं ढवळून करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला बिलकुल गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. मी आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आता हे मी तेल टाकत आहे. आता याच्यामध्ये मी हिंग टाकत आहे, कढीपत्ता, मोहरी, जिरे, कांदा, आणि हळद. आता मी ही मिरची आणि कोथिंबीर बारीक केलेली आहे ती याच्यामध्ये टाकते. हां, याच्यामध्ये मी आता पाणी घालत आहे. मी याच्यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालत आहे. याच्यामध्ये मी हे आता पीठ घालत आहे. हळूहळू घालायचं अगदी शिस्तीत.
याच्यावरती आता आपण झाकणी टाकूया. आपण याच्यावरती आता दोन मिनिटासाठी झाकणी ठेवूया. आता आपण हे पिठलं झाले का बघूया. मस्त कलर आलेला आहे. याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता मी भाकरीसाठी पीठ चाळून घेतले. त्याच्यामध्ये घालण्यासाठी थोडंसं गरम पाणी करून घेते, त्यामुळं भाकरी अगदी मऊ लुसलुशीत होईल. कालवून घेऊया आपण. हे भाकरीचं पीठ आता आपण मळून घेऊया. आता आपण भाकरी छान थापून घेऊया. भाकरी आता आपण छान भाजून घेऊ. आता आपली भाकरी छान फुगायला लागली आहे, मस्त पुरीसारखी व्हायला लागली.
आता खाण्यासाठी आपलं झणझणीत पिठलं भाकरी तयार झाली आहे. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनेलचं नाव आहे माय माझी सुगरण. धन्यवाद.